इंस्टाग्रामवर मेसेज पाठवत बहिणीला शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून बहीण भावासह पाच जणांनी एका तरुणाला पुण्यातून उचलून अपहरण करत कोपरगाव येथील कोकमठाण शिवारात आणत जबर मारहाण किंवा त्याला विष पाजून त्याची हत्या केली आहे. ही घटना दहा मे रोजी सकाळ ते दुपारच्या दरम्यान घडली. साईनाथ गोरक्षनाथ काकड, वय चोवीस वर्ष, राहणार डोराळे, तालुका राहता असे मयत युवकाचे नाव आहे. सदर तरुणाच्या घरी घटनेची माहिती मिळाल्यानंतर तरुणाला जखमी अवस्थेत शिर्डीच्या सुपर हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्यामुळे जमाव आक्रमक झाल्याने काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मयताचा भाऊ महेश गोरक्षनाथ काकड याने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहेत की, मयत नामे साईनाथ गोरक्षनाथ काकड व रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखतात. ते दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी पुणे येथे राहण्यासाठी होते. मयत याने रुपाली लोंढे हिचे बहिणीला इंस्टाग्रामवरून मेसेज करून शिवीगाळ केली, म्हणून यातील आरोपी रुपाली संजय लोंढे, अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, राहुल अशोक चांदर आणि एक विधी संघर्षित बालक हे मयत राहत असलेल्या ठिकाणी पुणे येथे गेले व त्याला घरातून ओढत आणून गाडीमध्ये टाकून कोकमठाण येथे घेऊन आले. कोकमठाण येथे मारहाण केली किंवा त्याला काहीतरी विषारी औषध पाजून त्याचा खून केला आहे. यामुळे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्कावन्न ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक, एकशे चाळीस एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन प्रमाणे पाच जणांविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत साईनाथ आणि आरोपी यांची पूर्वीपासूनच ओळख असल्याने नेमकं काय घडलं ज्यामुळे थेट हत्या करण्यात आली याबाबत अधिक तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे करीत आहे.
काल दिनांक दहा मे रोजी कोकमठाण या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. यातील फिर्यादी महेश काकड, राहणार डोराळे वस्ती, यांनी फिर्याद दिली की त्यांचा भाऊ साईनाथ काकड हा पुणे येथे शिक्षण घेत होता. तर त्या साईनाथने या गुन्ह्यातील आरोपी नंबर एक रुपाली लोंढे तिच्या बहिणीला इंस्टाग्रामवर काहीतरी आक्षेपार्ह शिवीगाळ केली. त्या रागातून आरोपितांनी पुणे येथे जाऊन या मयत सं साईनाथ काकड याला घेऊन तिथून कोकमठाण येथे आणलं आणि कोकमठाण येथे सकाळी त्याच्या वडिलांना बोलावून घेतलं आणि त्यावेळेला त्याच्या वडिलांनी बघितलं की तो अत्यवस्थ अवस्थेत होता. त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं असता डॉक्टरांनी प्राथमिक उपचार केले, परंतु त्याला नंतर मयत घोषित केलेला आहे. यामध्ये फिर्यादीचं म्हणणं आहे की या मयताला पुणे येथून कोकमठाणपर्यंत आणताना रस्त्यात त्याला मारहाण केलेली आहे किंवा काहीतरी विषप्राश विषप्रयोग केलेला असावा, त्यामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे, अशी फिर्याद महेश काकड यांनी दिलेली आहे. या गुन्ह्यातील आरोपी अनिल, दिनेश, राहुल यांना पोलिसांनी तातडीने अटक केलेली आहे. आरोपितांकडे विचारपूस चालू आहे. आज आरोपितांना न्यायालयात हजर करीत आहोत.
एकूण किती आरोपी आहे आणि किती जणांना ताब्यात घेण्यात आले?
गुन्ह्यामध्ये एकूण आत्तापर्यंत चार आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी निष्पन्न झालेले आहेत, परंतु त्यापैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. विधी संघर्षग्रस्त बालकाकडे विचारपूस करण्यासाठी त्याच्या पालकांना बोलवलेलं आहे आणि एक नंबर आरोपी जी महिला आहे ती सध्या मिळून आलेली नाही, तिचा शोध पोलीस घेत आहेत.